छत्रपती संभाजीनगर आडगाव बुद्रुक गटातून शिंदे सेनेच्या वतीने आपण स्वतः अजून विजय घोडके उभे आहेत. तर या संदर्भामध्ये तुमची प्रचार यंत्रणा फार जोरात सुरू आहे. हजारो तुमचे डिजिटल बोर्ड लागलेले आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये तुम्ही धनुष्यबाण बिंबवलं आहे. तर याबाबत तुमचं काय मत आहे?
गेल्या 2017ला जी इलेक्शन झाली होती पंचायत समितीची, कांदेरी गणातून माझी मिसेस सौ कविता बाबासाहेब राठोड ह्या ओपनमधून 1520 मताधिकानी निवडून आले होते व आता मी स्वतः उमेदवार आहे बाबासाहेब जोधाराम राठोड. मी ह्या गणातून खासदार भुमरे साहेब, आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून ज्यावेळेस खासदार साहेब पालकमंत्री होते आणि रोजगार हमीचे मंत्री होते, त्या माध्यमातून आपण या ठिकाणी या गणातमधून जेवढे गावं आहे त्या गावागावी विहिरीचे काम असन, गाईगोटे असन, पाणंद रस्ता असन, खडीकरण असन, प्युअर ब्लॉकचे असन, रस्ते असन, सिमेंट रस्ते, आपल्या हायमास्ट, भरपूर कामे ह्या गावात केल्यामुळे मला तर असं वाटत नाही की ह्यावेळेस माझं एकच विजन आहे की जिल्ह्यातून नंबर 1ला लीडला निवडून यावा, अशी माझं एकच विजन ठेवलेलं आहे समोर.
तुम्ही केलेले कार्याची पावती तुम्हाला मिळेलच. शिवाय रमेश पवार यांनी पण ते पण तुमच्यासोबत निवडून आलेले, त्यांनी पण बरेच विकासाची कामे इथे केलेले आहे.
नाही, रमेश पवार जिल्हा परिषद ज्यावेळेस मेंबर होते त्यावेळेस मी पंचायत समिती मेंबर होतोच ना.
पण हो ना, सोबतच आले ना तुम्ही.
त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदचा फंड आहे तो खूप सगळ्यात जास्त आपल्या आडगाव बुद्रुकमध्ये ओढून आलेले आहे खेचून.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांचा विकासाचा जो धडा आहे त्यावर आम्ही ह्यावेळेस आम्हाला ह्या इलेक्शन खूप सोपे आहे आणि साहेबाच्या माध्यमातून खूप कामे झालेले आहे.
बरोबर. निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं काम कोणत्या गावासाठी, कोणत्या समस्येसाठी, मुख्य समस्येसाठी राहणार आहे?
निवडून आल्यावर पहिलं काम माझं एक व्हिजन ठेवलेलं आहे समोर, आरोग्य, शिक्षण, पाणी, रस्ते आणि शेतकरीसाठी हमी भाव, दूध आसन, कडधान्य आसन, हे विजन.
महिलांसाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवणार?
महिलासाठी बचत गट आणि बचत गट माध्यमातून यांना कसं रोजगार मिळेल हे मी पहिलं प्रदान देणार.
अजून बेरोजगार तरुणांसाठी? बेरोजगार तरुणांसाठी?
बेरोजगार तरुणांसाठी आपल्या बिडकीन MIDCमध्ये खासदार साहेब आणि आमदार साहेब यांचं बेरोजगारासाठी एक प्रशिक्षण देणार आहे पैठणला आणि त्या प्रशिक्षण अंतर्गत सगळ्याला तिथं नोकरीची खूप मोठी संधी निर्माण करून देते.
महिला वर्ग प्रामुख्याने शेतीचे कामं करतात.
हा?
महिला वर्ग ग्रामीण भागामध्ये शेतीचीच कामं करतात. त्या महिलांना काही गृहउद्योग करण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार नाही?
बचत गट मार्फत त्यांना गृहोद्योगासाठी मदत होईल ना. कर्ज स्वरूपात देऊन त्यांना शिलाई मशीन असो, पापड मशीन आहे, गिरण्या आहे, कांदा चाळ आहे, या माध्यमातून त्यांना खूप मोठं बचत गट मार्फत मदत होणार आहे.
तुमची विजयाकडे वाटचाल सध्या सुरू आहे, तर तुम्ही मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार गटातील आणि गणातील?
विकासाच्या मुद्द्यावर आवाहन करतोय आपण. विकास जे केले त्या माध्यमातून आपण मत मागतोय. जे दुसरे उमेदवार आहे त्यांना म्हणजे काय विकास केलेले ते सांगू शकत नाही. ते बाहेर उमेदवार आलेले, आयात झालेले.
बरोबर बरोबर हां, म्हणजे मतदार स्थानिक उमेदवारांना अगोदर प्राधान्य देणार.
ते काय मागणार? मग मतदाराचं कौल स्थानिक उमेदवारांना प्राधान्य.
बरं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब आणि पैठण तालुक्याचे कार्यसम्राट आमदार विलासबापू भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आडगाव जिल्हा परिषद गटातून विजयबापू घोडके आणि गांधेली गणातून माजी उपसभापती बाबासाहेब भाऊ राठोड हे सध्या शिवसेना या पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. आणि यांनी मागच्या जेवढं बी 6-7 वर्ष गेले याच्या पुरं दिवस आणि जेवढं बी कार्यकाल झाला त्यांचा आणि आता बी सध्या जो कार्यकाल संपलेला आहे त्याच्यात बी त्यांचं काम चालूच होतं. पुरं ग्रामीण भागात जेवढे 28 30 गाव आहे इथं इतकं कामं करून ठेवलेले आहे का यांना आज जसं लोक जात आहेत तसे म्हणतात, भाऊ तुम्ही आम्ही तुम्हाला सगळ्यात जास्त मताने निवडून देऊ, तुम्ही आमच्याकडे यायची गरज नाही. पण तरी बी भाऊ कंटिन्यू त्यांच्या संपर्कात आहे आणि आपण पाहू राहिले यांच्या प्रचाराचे कसं पद्धतशीर चालू आहे. कोणालाही काही नाही, हात जोडून आणि सर्वांना सगळ्याचा तरुण ज्येष्ठ यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहे. त्यामुळं आमच्या तरी मनात काही शंका नाही का भाऊ सगळ्यात जिल्ह्यातून सगळ्यात जास्त लीडनं बाबासाहेब भाऊ राठोडच विजयी होतील पंचायत समिती गणातून.
बाबासाहेब राठोड हे निवडून आल्यापासून, मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यापासून तब्बल आतापर्यंत त्यांनी पंचायत समितीचा इतका फॉलोअप घेतला आणि अनेक बेरोजगारांचे म्हणजे गावातल्या वेगवेगळ्या समस्या सोडून घेतल्या. तसेच ग्रामीण भागामध्ये त्यांनी बऱ्याच योजना आणल्या, घरकुल असो, विहिरीची योजना असो, तर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणाल?
आता आमच्या प्रत्येक माझ्या स्वतःच्या गावामध्ये कमीत कमी रोजगार हमी योजनेतून विहिरी कमीत कमी 10-15 विहिरी आहेत, 50-50 गाय गोटे आहेत. परत जे बी शेतकऱ्यासाठी जे जे रस्ते आहेत शेतीचे आहेत, परत कोल्हापुरी बांधारे आहे, गावातले पेवर ब्लॉक आहे, मंदिर समोर, मस्जिद समोर, कब्रस्तानचे कंपाऊंडवाले, स्मशानभूमीचे शेड आहे, परत प्रत्येक मंदिराचे सभामंडप आहे. हे 5 ते 10 वर्षाचे पुरं जास्तीत जास्त जी बी सरकारी योजना आहे ती गावात आणण्याचा प्रयत्न केला बाबासाहेब भाऊ आणि जिल्हा परिषद सदस्य आमचे रमेश भाऊ पवार होते यांच्यामार्फत.
बरं, मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदार हेच आवाहन करणार आहे की काम करणारा आणि एनी टाईम अवेलेबल असणारा माणूस आणि जनतेतला आणि प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे सर्कलमध्ये कुठे ना कोणाच्याही काही असो, कोणाचं दुःख असो, सुख असो, न बोलावता जरी माहीत झालं आणि कोणी जरी सांगितलं तरी बाबासाहेब होऊन स्वतः जात होते आणि भेटत होते आणि सर्व समाजाचा जास्तीत जास्त पाठिंबा बाबासाहेब भाऊना यांना भेटत आहे.
तर मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदार हेच आवाहन करणार आहे की आपण आपल्या सतत विवेक दिला आणि आपल्याला जे जे कामं झालेले आहेत त्या कामाच्या आपण त्या हिशोबानं आपण आपल्या मतदारा आपला हक्क बजावा.
म्हणजे त्यांनी केलेल्या कार्याची पावती त्यांना द्यावी मतदानाच्या रूपातून.
त्यांना द्यावी. मतदानाच्या रूपातून द्यावी.
चल, काय नाव तुमचं?
अख्तर अब्दुल पठाण, गाव माझं लायगाव आहे.
बरं बरं. तर आता तुमची आता अल्पसंख्याकची इथं संख्या किती आहे?
कमीत कमी 3-3.5 हजाराच्या जवळपास असेल.
बरं, तुमच्या पण अनेक समस्या त्यांनी सोडवल्या?
सोडवलेले आहे.
बरं, चालेल, ठीक आहे.